संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
कुणबी सेनेच्या वतीने इथे आमचे सर्व तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सगळे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख सगळेच उपस्थित आहेत. एक कुणबी सेनेचा प्रवक्ता या नात्यातून मी कुणबी सेनेची भूमिका इथे मांडतोय की आम्ही गेले 2-3 मीटिंग झाल्या आमच्या सगळ्या पाठिंब्यासंदर्भात, परंतु महाराष्ट्रातील जी काही परिस्थिती आहे, म्हणजे बेरोजगारी असेल, महागाई असेल आणि गेल्या 10 वर्षातल्या भूलथापा असतील किंवा आपल्या शाहू फुलेंचा महाराष्ट्राची आपली ही अवस्था करून ठेवलेली आणि हे फोडाफोडीचं राजकारण हे कधीही इथे नव्हतं आणि हे सुशिक्षित माणसाला कधीही पटलेलं नाही. आणि त्यामुळं आम्ही सर्व शहापूर तालुक्यातील कुणबी सैनिक आम्ही सगळ्यांनी आमचा निर्णय साहेबांना कळवला. अगदी त्यांच्या 2-3 मिटिंग घेऊन कळवलं विश्वनाथ पाटील साहेबांना आणि आमच्या महाराष्ट्र राज्य कुणबी सेनेचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील साहेब यांनी सुद्धा आम्हाला स्थानिक पातळीवर मुभा दिली की तुम्ही स्थानिक पातळीवर निर्णय घ्या, तुम्हाला जो योग्य वाटेल ते तुम्ही निर्णय निश्चित करा. आणि आम्ही अगदी 2 ते 3 वेळा, आता मागच्या आठवड्यात आम्ही अगरवालला हॉलला सुद्धा बसलो होतो, तेव्हाही 100-150 कार्यकर्ते होते. आणि आम्ही शहापूर तालुक्यातील सर्व कुणबी समाज, कुणबी सेनेच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की शहापूर विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला आम्ही जाहीरपणे पाठिंबा देत आहोत, असं मी आमच्या जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुख यांच्या वतीने मी इथे घोषित करतो. स्पष्टीकरण पण करतोय की कालची एक मीटिंग झाली, त्यामध्ये गैरसमज नसावा म्हणून सांगतोय की विश्वनाथ पाटीलांनी आणि शिंदे साहेबांची मीटिंग झाली, त्याचे फोटो व्हायरल झालेले आहेत आणि सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. परंतु रात्रीचा जो पाठिंबा आहे तो शिवसेना शिंदे या गटाशी आहे. जिथे जिथे शिंदे साहेबांचे उमेदवार असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे उमेदवार असतील, तिथेच हा पाठिंबा आहे. बाकी अन्य ठिकाणी तो नाही, संपूर्ण महायुतीला नाही, हे निश्चित. आपण त्या काही पोस्ट बघितले असतील, बहुजन विकास आघाडी आहे तिथे आम्ही वेगळा पाठिंबा दिलेला आहे आणि इकडे आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे.
युतीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांचा प्रचार सुरू आहे.
महाविकास आघाडी.
यांचा प्रचार सुरू आहे आणि या प्रचारात आपण कुणबी सेनेचे पदाधिकारी म्हणून दाखल झालात. काय नेमकी आपली भूमिका आहे?
साहेबांचे जे विकास कामांची पद्धत आणि आम्हाला त्यांना अपेक्षा आहेत की त्यांनी चांगले काम करावे, त्याच्याने आम्ही प्रभावित होऊन त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
शहापूर तालुक्याच्या वतीने पूर्ण पाठिंबा.
पूर्ण पाठिंबा दिला.
काय सांगाल, कुणबी सेनेचा महाविकास आघाडीला पाठिंबा आहे?
खऱ्या अर्थाने आम्ही हे लवकरच घोषित करणार होतो, पण आम्हाला तालुक्या जिल्ह्यांमध्ये 13 जिल्ह्यांमध्ये आम्हाला बोलणी करायची होती. त्या त्या लोकांना तेथील त्या आमदारांना सहकार्य करायचं होतं. त्या दृष्टिकोनातून आमचं विचाराचं मंथन करण्याच्या हिशोबात आमचा वेळ गेला आणि तसं साहेबांचं आणि बरोरा साहेबांचं बोलणं अगोदर झालं होतं. हे साहेबांच्याकडे जाऊन आले होते आणि त्यात आमचे म्हणजे महत्त्वाचे दुवा म्हणजे शेलार, अरुणदादा शेलार यांच्या माध्यमातून आम्ही 2-3 दिवस प्रयत्न केले, पण काल अचानक आम्हाला मुंबईला जावं लागलं, शिंदे साहेबांकडे बैठक घ्यावी लागली. खऱ्या अर्थाने रात्रभर झोप पण नव्हती मला, म्हणजे सकाळी पहाटे आलो तेव्हा तो निर्णय आम्ही आता मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त शिंदे गटाशी घेतलेला आहे. अन्यथा त्याचा चर्चा खूप झाली होती तालुक्यामध्ये, जिल्ह्यातही झाली होती. मग कुणबी सेनेने असं का केलं? कुणबी सेनेने आत्तापर्यंत अनेक लोकांबरोबर मैत्री केली, ती कम्युनिस्टांबरोबर केली, सगळ्यांची केली आणि यांच्याबरोबरही राष्ट्रवादीबरोबरही मैत्री होती. तेव्हा आता मी पूर्णपणे जाहीर पाठिंबा देत आहोत.
पाठिंबा दिला.
बंधू, काय सांगाल, आपल्या प्रचारादरम्यान आज कुणबी सेनेचा देखील आपल्याला पाठिंबा मिळतोय, वाढता पाठिंबा होतोय महाविकास आघाडीला, काय तुमची प्रतिक्रिया?
खरं म्हणजे कुणबी सेनेचे सरसेनापती आदरणीय विश्वनाथजी पाटील साहेब यांनी संपूर्ण राज्यात बहुल शेतकरी समाजाला, शेतकरी वर्गाला, प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्याचं अनेक लढे त्यांनी लढले, ते यशस्वी केले. त्यांची प्रामुख्याने भूमिका आहे का लोकांना, शेतकरी वर्गाला, ग्रामीण भागाला या ठिकाणी विविध आमची मुलं त्या ठिकाणी नोकरी लागली पाहिजे असे लढे त्यांनी त्यांचे आम्ही या ठिकाणी बघितले. शहापूरमध्ये प्रामुख्याने त्यांची सातत्याने मागणी होती पाणी परिषद घेऊन की शहापूर तालुका टंचाई मुक्त झाला पाहिजे. सातत्याने ते मला त्या ठिकाणी मार्गदर्शन करत होते आणि मग त्यांच्या मार्गदर्शनाने सुद्धा ही बाहुलीसारखी योजना शहापूर तालुका टंचाई मुक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आणली. पाटील साहेब जेव्हा जेव्हा एखादा विषय मला द्यायचे तेव्हा ते मी मागे 5 वर्षात मी आमदार म्हणून ते सभागृहात त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे विषय त्या ठिकाणी अधिवेशनात मांडत होतो आणि म्हणून पाटील साहेब कुठल्या पक्षाला नाही तर व्यक्ती म्हणून त्यांनी हा पाठिंबा दिलेला आहे. माझ्या वडिलांचे आणि विश्वनाथ पाटील साहेबांचे जुने ऋणानुबंध होते, ते एक चांगले मित्र होते आणि मग मित्राचा मुलगा म्हणून आज त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. मला या ठिकाणी विश्वास आणि खात्री वाटते की 2014 सालीसुद्धा विश्वनाथ पाटील साहेबांच्या कुणबी सेनेने मला पाठिंबा दिला होता आणि तेव्हा माझा विजय झाला होता. तेव्हा हे बेरेसाहेब अध्यक्ष होते आणि आज 2024 आपल्या न्यूज चॅनलचं नावसुद्धा 24 तास आहे आणि 2024 साल आहे. नक्कीच हा विजयसुद्धा विजय मला विजय करण्यासाठी विश्वनाथ पाटील साहेबांचा आशीर्वाद महत्त्वाचा होता आणि तो पाठिंबा आज मला मिळाला. त्यांचे सर्व शिलेदार, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व सहकारी आज या ठिकाणी मला ही प्रचार रॅलीत किन्हवली या ठिकाणी आज लोक होतो तरी आमचे अरुणदादा शेलार, आमचे मनोजी बागुल यांनी पुढाकार घेऊन आज इथपर्यंत मला भेटण्यासाठी आले आणि त्यांनी या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आणि माननीय विश्वनाथ पाटील साहेबांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि नक्कीच विजयानंतर तुमचा योग्य तो सन्मान या ठिकाणी माझ्याकडून राहिला जाईल एवढी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद. रामकृष्ण हरी.
कुणबी सेना
हम तुम्हारे साथ हैं.
कुणबी सेना कुणबी सेना बरोरा साहेब आगे बढ़ो, बरोरा साहेब आगे बढ़ो,
जिंदाबाद. जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
रामकृष्ण हरी.